गाड्या सुटल्या. गट क्रमांक या मैदानातला 22 सुटला आणि 22 मध्ये लढत चालू आहे.
अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. गाडी क्रमांक 22चा निकाल आहे. आज क्रमांक 5 वर धावलेली गाडी पोपट इंगळे खडाव या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं संतू ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजूला पळाला कोकराळे गुरसाळेकरांचा गजा आणि त्याच्याबरोबर पळाला निखिल सेठ कोरडे, प्रवीण सेठ दसवरकर, शंभू बाजी ग्रुप खडकवासला यांच्या या ठिकाणी रायफल. सुंदर अशी गाडी पळवली. संतो ड्रायव्हर मोरगावकरांनी गाडी या ठिकाणी सेमीला पात्र. हौशा पळाला. सुंदर अशी गाडी पळवली. संतो ड्रायव्हर मोरगावकरांनी गाडी सेमीला पात्र.
घ्या 23 लावून घ्या. एकला बाळवा प्रसन्न चित्तरप्रेमी कासेगाव.